आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
माझ्या मागे यशोपेक्षा तुम्ही महत्त्वाचा. मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या मोहोळ तालुक्यातल्या आष्टी उपसा सिंचन योजनेवरती जी पोखरापूर टप्पा क्रमांक 2 ह्या सिंचन योजनेचा जन्म गेल्या 25 वर्षापूर्वी झाला होता आणि अक्षरशः अनेक मंत्री, राज्याचे युवा सेनेचे नेते आदित्य ठाकरे साहेबांनी सुद्धा 6 वर्षापूर्वी या माळावरती नारळ फोडला होता, परंतु एकही दगड हल्ला नाही. म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता असताना आणि ह्या एकनाथ शिंदे सरकारची बी सत्ता असताना या बाबतीत येथील शेतकरी अन्यायग्रस्त अभिमन्यू अण्णा हांडे त्यांचा प्रॉब्लेम असा होता की त्यांच्या 5 गुंठ्याचं वाढीव मोजणी केलेली नव्हती. त्यांचं 5 गुंठ्यामध्ये डाळिंबीची बाग आहे असं ते म्हणत होते, कारण त्यांची 5.5 एकर डाळिंबीची बाग असणारा शेतकरी 5 गुंठ्यात 5 गुंठ डाळिंब माझी बाग आहे हा खोटं बोलू शकत नाही, ह्याची मला खात्री असल्यामुळे आणि अनेक पंजाब कारंडे असो, सचिनदादा शेळके असो, इतर काय सारूळ खवणी पोखरापूरचे शेतकरी मला भेटल्यानंतर वारंवार म्हणतो ते, भैया तुम्ही कोंदरीत कॅनॉलमध्ये बसून पाटकुलच्या माळापर्यंत पाणी नेलं, जनहित शेतकरी संघटनेचं काम चांगलं आहे तुमच्या, म्हणून त्याचीच दखल घेऊन मी आणि विशेष म्हणजे माजी सरपंच किरण वाघमारे, गुंडीबा राऊत आणि राहुल लेंगरे, वाघमारे काका, नवनाथ वाघमोडे ह्यांनी 2 महिन्यापासून मला फोन करून माझी भेट घेऊन म्हणतो ते विनंती आहे, उन्हाळा आहे, जनावराला पाणी मिळणार नाही, भैया तुम्ही आज लक्ष घातलं की पाणी मिळतंय. त्यांच्या शब्दावरती मी निवेदन तयार करून मुंबईला स्वतः मंत्रालयात जाऊन आणि पुणे सिंचन भवनला जाऊन जिल्हाधिकाऱ्याला भेटून सगळे निवेदन दिलेले माझ्याकडे पुरावे आहेत, पोच आहेत. त्यावेळेसपासून हा छडा लावायला सुरुवात केली. गेल्या महिन्यात 8 तारखेला पोखरापूरच्या कोरड्या तलावापासून आम्ही 150-200 शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. ज्येष्ठ नेते माजी सभापती नरोटे अण्णा, आदरणीय दत्ता काकडे राष्ट्रवादी नेते, खवणीचे बाळासाहेब भोसले, पुन्हा तेथील आशिष आगलावे उपसरपंच, इतर काही पक्षाचे नेते, सारूळचे सलगर काका सरपंच, कर्तव्यदक्ष सरपंच आणि इतर आमचे रामभाऊ मुळे तर सतत पाठपुरावा करत होते, सचिनदादा शेळके, ह्या सगळ्यांनी मिळून पण आम्ही 8 तारखेला त्या तलावात आंदोलन केलं. तातडीनं त्या जनहित शेतकरी संघटनेच्या निवेदनाची दखल घेऊन माननीय अधीक्षक अभियंता, खरंच बागडे साहेब हे देव माणूस आहेत, आम्हाला जिल्ह्याला देव माणूस मिळाला, त्यामुळे अनेक सांगोला असो, शिरापूर उपसा सिंचन असो, पोखरापूर असो, ह्या मार्गी लागत आहेत आणि काही दिवसात, थोड्या दिवसात पाणी सुद्धा मिळत आहे त्या लोकांना, सांगोला असो, शिरापूर असो. परंतु या बाबतीत मला असं सांगावं असं वाटतंय की अभिमन्यू हांडेवरती अन्याय झाल्यामुळे त्यांनी काम अडवलं होतं. 2 ते 3 वर्ष अण्णा रखडत पडलं होतं काम. त्या कामाबाबतीत मी सविस्तर विजय हांडे आणि अभिमन्यू अण्णांची चर्चा केली आणि 8 तारखेला काय जणांचा गैरसमज झाला, भैया देशमुख आंदोलन करून गेले, पुन्हा आले नाहीत, दुर्लक्ष नाही. तर त्या तारखेपासून ते आजच्या तारखेपर्यंत 8 ते 10 वेळा मी 2 वेळा मंगळवेढ्याला गेलो ऑफिस असल्यामुळं, सिंचन भवनला अधीक्षक अभियंतांना बागडे, कार्यकारी अभियंता जोशी साहेबांना 6 ते 7 वेळा भेटून ह्यांची चर्चा घडवली. 2-3 पत्र ह्यांना समाधानकारक वाटण्यासारखी पण सत्य अशी पत्र पण दखल घेऊन येशे साहेबांनी दखल घेतली. आणि परवा जे बागडे साहेबांनी जोशी साहेब आले होते या ठिकाणी अभिमन्यू हांडेंना भेटायला, ती माझा 15 दिवसापासून फोन होता, परवा दिवशी वेळ दिला पण मला येता आलं नाही का त्या दिवशी. बॅडलक माझं की मंत्रालयासमोर आत्मदहन आंदोलन असल्यामुळे पोलीस लोक माझं लोकेशन घेत होते, त्यामुळे त्या दिवशी येता आलं नाही. परंतु मला आनंद असं वाटला की कुणीतरी जाणीव ठेवणारे शेतकरी घाम घालणार आहे. अभिमन्यू अण्णा आणि विजय हांडेंचा काल रात्री फोन आला, किरण वाघमारे साहेबांचा फोन आला की भैया तुमच्यामुळे कामाला सुरुवात झालेली आहे आणि तुमचा आम्हाला सत्कार करायचा आहे. मी म्हणलं, सत्कार करायचा नाही, पाणी पूर्ण शेतापर्यंत शेवटच्या टोकापर्यंत गेल्यावर सत्कार घेतो. परंतु त्यांनी म्हणले तुम्ही कष्ट घेतल्यामुळं 2.5-3 वर्ष रखडलेलं काम, बंद पडलेलं काम चालू झालेलं आहे. ही वस्तुस्थिती सगळी आहे. आणि या बाबतीत मला थोडं दुःख वाटतंय. ह्याच परवा गेलेले मुंबईला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं काम चांगलं आहे, पण त्यांच्याच शिवसेनेत उद्धव ठाकरे जे असताना 4 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी उद्धवसाहेब ठाकरे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री असताना त्यावेळेस कधी यांनी 4 वेळेस यांच्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री म्हणून निवेदन दिलं नाही. पण भैया देशमुख 8 तारखेला बसला प्रयत्न करतोय म्हणून पुन्हा एकनाथ शिंदेकडे गेले. जरी गेलेले असले निवेदन दिले, मला पण आनंद वाटला. परंतु एवढ्या लवकर ह्या गोष्टी होत नसतात. काय काय केले त्याचे लिखी पाठपुरावे माझ्याकडे फाईल आहे सगळे. पोखरापूर खवणी सारूळच्या कुठल्याही नेत्यांना आणि एका गरीब शेतकऱ्यांना मला विचारलं तर मी त्यांना दाखवू शकतो. ही पुरावे आहेत माझ्याकडे आणि बऱ्याच जणांना मी नेत्यांना व्हॉट्सअपवर पाठवलंय. बागडे साहेबांचं माझं बोलणं काय झालं, वेळ प्रसंगी दांडका हातात घेईन म्हणलं पोलीस स्टेशनला पत्र देऊन येत्या 2 दिवसात अभिमन्यू हांडेचं मिटवून जर काम नाही चालू झालं, अशा पद्धतीने मला वाईटपणा घ्यावा लागतोय. ही सोपं नाही. कोणीरीतनं बसलेलं पाणी माळावर आणले, 25 वर्षे रखडत पडलेलं ही सगळ्या जिल्ह्याला महाराष्ट्राला माहिती आहे. गिरीश महाजन साहेबांनी दखल घेतली आणि 13-14 कोटी रुपये कोणीरच्या कष्टकरी शेतकऱ्याचा मोबदला मिळाला. पाटकुलच्या शेतकऱ्याचा मोबदला ते येत्या 1 महिन्यात आचारसंहिता संपल्यानंतर कलेक्टरने परवा मी भेटल्यानंतर मंजुरी दिलेली आहे. पाटकुलचा कॅनल फुटलेल्यासाठी पाठपुरावा करतोय असं जनहित शेतकरी संघटना अनेक प्रश्न घेऊन काम करते. आणि विशेष म्हणजे की मुख्यमंत्री कसं असतात, निवेदन घेतलं परंतु त्याचा कायदा असा आहे, संबंधित जलसंपदा मंत्र्याची शिफारस घेतल्याशिवाय त्यांना काही करता येत नाही, मुख्यमंत्री असो कोण बी असो, हा कायदा आहे. त्यामुळे ही झालेलं सत्य पुढे आणण्यासाठी अभिमन्यू अण्णांनी सुद्धा प्रत्यक्ष मुलाखत दिलेली आहे, रामभाऊ मुळे सुद्धा बोललेत. त्यामुळे ही काय माझा मोठेपणा नाही, माझ्या रक्तातच काम आहे, मरेपर्यंत करणार आहे. घाम घालणाऱ्या शेतकऱ्यांनी फक्त जाणीव ठेवावी आणि बनावट पोटऱ्यापासून सावध राहावं हीच मी विनंती करतोय. कारण आम्ही लेकर बाळ सोडून, घरदार सोडून आम्ही रात्री 2-2 वाजेपर्यंत बाहेर लोकांना वेळ देतो. आणि आता जी बनावटगिरी चालू आहे राज्यकर्त्यांची फुटाफुटी, ह्यातनं उठायचं त्यात जायचं, ती चिन्ह माझं आहे, ही माझं चिन्ह आहे, ही वाईट वाटायला लागले बघून. त्यामुळे मला सांगायची वेळ येते की जो लढलाय, जो आपल्यासाठी प्रयत्न करतोय त्याच राजकारणात आता फक्त जाणीव ठेवावी की ह्या माणसामुळे कामाला सुरुवात झालेली आहे. अण्णांनी सांगितले, रामभाऊ मुळेंनी सांगितले. त्यामुळे पत्रकार बंधूंनी सुद्धा या माझ्या 8 तारखेला बसलेल्याची मोहोळचे तालुका प्रतिनिधी सगळ्यांनी दखल घेऊन, मीडियानी दखल घेऊन, सचिन सुद्धा 2 दिवस सचिन दळवी साहेब इथं येतात आणि माहिती घेतात. त्यामुळे त्यांचा आणि बालाजी शेळके असो इतर सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो मनापासून.